आज बुधवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग क्रमांक तीन ब मधून नंदिनी जनार्दन कदम तसेच प्रभाग क्रमांक बारा ब मधून मोहसिन हाजी मेहमूद सय्यद व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुहासिनी ओमप्रकाश कोयटे यांनी आज आपले अर्ज माघारी घेतले. याबाबत अधिक माहिती देताना सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुहास जगताप म्हणाले की.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज माघारी अर्ज उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा पहिला दिवस. या दिवशी तीन वाजेपर्यंत एकूण तीन उमेदवारांचे माघारीसाठीचे अर्ज प्राप्त झालेले आहेत. याच्यामध्ये बारा ब या जागेसाठी मोहसिन हाजी मेहमूद सय्यद यांचा अर्ज प्राप्त झालेला आहे. त्याचप्रमाणे नगराध्यक्षपदासाठी सुहासिनी ओमप्रकाश कोयटे यांचा अर्ज प्राप्त झालेला आहे. त्यानंतर प्रभाग तीन ब साठी सौ घेण्याचा अर्ज प्राप्त झालेला आहे.